दूर आणलेली आहे. महाराज, गाडी चालवणारा कुत्रा आहे का हो? गाडी चालवणारी ती बैल आहेत. आपल्यालाही वाटते आपण संसाररूपी गाडी चालत आहोत. मी आहे म्हणून घर आहे, मी आहे म्हणून हा कार्यक्रम आहे, मी आहे म्हणून सोयरे धायरे आहेत. मी जसं निघालो तसं माझ्या घरची चांगली परिस्थिती आली. महाराज, या जगामध्ये प्रत्येक जण तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काही फार शिकवावे. ज्याला फायदा कशात आहे ते करायची शिकवायची गरज नाही. तुमची आमची सकाळपासून उठलं तेव्हापासूनची मरमर असते, स्वार्थ आहे की आपल्याला काहीतरी कमवायचे आहे. मला सांगा, प्रत्येक जण काहीतरी कमवण्याच्या उद्देशाने काम करतो, पण प्रत्येकाला यश येते का हो? काही लोक म्हणतात काय करावं, करायला ते उलटच व्हायले. पण काही लोकांच्या हातामध्ये माती धरलं तर सोनं होते का महाराज? त्याला ईश्वराचा अधिकार लागतो. यश श्री औदार्य हे गुण माझ्या भगवंताकडे आहेत. यश भगवंताच्या हातात आहे. मरमर माणसं राबतात महाराज. आतापर्यंत माझे काही म्हाताऱ्या बाई मायलेकी हाता महाराज आता सुद्धा जन्मभर निंदनच चालू आहे. काही काही लोकांचे मरेपर्यंत कष्ट आता, काही तासावर मेले महाराज, काही चाकावर मेले.
जय श्री राम.
तुम्हाला सांगतो, मरमर मर करून राहिले, पण त्यांनी कधी देवाचं नाव घेतलं नाही, सोयरा बघला नाही, दायरा बघला नाही, कार्यक्रम केला नाही.
जय श्री राम.
ते काय टाटा झालं नाहीत, बिर्ला झालं नाहीत, जाग्यावरच आहेत.
जय श्री राम.
पण जे काही मंडळी आहेत महाराज, समाजाचं काम करतात, देवाचं काम करतात आणि कामामध्ये काम मना काही राम अशी मंडळी आहे. भगवंताचं नामचिंतन करतात, त्यांचं सुद्धा नाव लौकिक झालेलं आहे महाराज. गोरोबा काकांनी काय केलं महाराज? गोरोबा काकांनी आपला कुंभारकीचा व्यवसाय केला आणि त्या कुंभारकीचा व्यवसाय करते वेळेस माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं भजन सुद्धा केलं महाराज. गोरोबा काकाच्या घरी देव कामाला होते हो. तुमच्या आमच्या घरी सालाने ठेवलेल्या घरी सुद्धा काम करत नाही, त्या गड्याला सुद्धा महाराज आपली किंमत वाटत नाही. पण या जगाचा मालक भक्ताच्या घरी काम करायला लाजत नाही महाराज. भक्ताची या काजी तो भगवंत राजी, सावत्याची खुडू लागे भाजी. सावत्या माळ्याला भगवंताने भाजी खुडू लागली महाराज. हे कशाच आहे? म्हणून या गीतेमध्ये उपदेश करताना सांगतात, जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म मरण, चरणांगता शरण मीच ऐकू. अर्जुना, ज्यांना कोणाला मोक्षाला जावं वाटतं त्यांनी मला शरण आलं पाहिजे आणि मोक्षाचा अधिकारी मीच आहे, सुखाचा अधिकारी मीच आहे. प्रत्येकाला महाराज सुख मिळावं असं वाटते.
सुख फक्त एका ठिकाणी आहे, ते माझ्या भगवान परमात्म्याच्या चरणावरती.
जय श्री राम.
तुमच्याकडे किती प्रॉपर्टी असेल, धन असेल, दौलत असेल, गाडी असतील, मुलं असतील महाराज, पण मंदिरामध्ये आल्यानंतर भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर जो आनंद मिळतो की नाही, तो आनंद काही आवरच आहे महाराज. म्हणून तर आपले सर्वांची पावलं साखर उदबत्ती घेऊन, दिवा घेऊन आपण मंदिराकडे जातो महाराज. मंदिराकडे गेल्यानंतर आपल्याला संसाराचा भार डोक्यावरचा उतरल्यासारखा वाटतो. म्हणून आपले आगेकूच सुखासाठी आहे. हा जीव सुखासाठी तळमळतो महाराज, कारण हा भगवंताचा अंश आहे. भगवान सुखाचं स्वरूप आहे. आपला जीव सुद्धा सुख स्वरूप आहे, पण आपल्याला माया लागली आणि ते दुःख होते महाराज. आपण मुळातच सुख स्वरूप आहोत, आपण त्या भगवंताचा अंश आहोत. त्या भगवंतापासून आपली उत्पत्ती आहे. आपण सुखाचे आगर आहोत, पण आपल्याला हे मायेत दुःख लागले महाराज.
जय श्री राम.
आपल्याला थोडं दुःख जरी झालं तरी सहन होत नाही, कारण आपला हा देह सुखाचाच आहे महाराज. पाहुणे नरदेहाशी सुख झाले भगवंताशी. देवाला वाटलं की मी किती चांगलं जन्माला घातलो आणि या ठिकाणी आल्यानंतर हे माझं भजन करेल, पूजन करेल. आपल्याला देवासोबत आपला करार झालाय महाराज. या ठिकाणी आल्यानंतर आपण भगवंताचं भजन करू, भगवंताचे पवाडे गाऊ. दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आपल्याला भगवंताने या ठिकाणी देह भजनासाठी दिलाय. देह दिला भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिकेचा. या संसारात आल्यानंतर आपल्याला हे संसाराची कामं गाढवावानी राबायचं आली महाराज. आपल्या अंगात ताकद आहे, आपल्या मनगटात ताकद आहे, आपल्या खिशात पैसा आहे, ते सगळे घरात म्हणतात. कोणी बाबा बाबा म्हणते, कोणी जिजा म्हणते, कोणी आबा म्हणते, कोणी दादा म्हणते, कोणी तात्या म्हणते. आणि तात्या थकला, तात्याचा खिसामा रिकामा झाला की त्याला म्हातारा म्हणतात. म्हाताऱ्याच्या पेक्षाही खालच्या शब्दाचं बसनास का थेरड्या म्हणतात. आपल्या हातात जोपर्यंत सत्ता आहे, जोपर्यंत पैसा आहे, तोपर्यंत आपण आपले चांगले छंद आपण पुरवले पाहिजे. तीर्थयात्रा केली पाहिजे, देवाला गेलं पाहिजे, भंडाऱ्यामध्ये सप्त्यामध्ये पट्टी दिली पाहिजे, अशा मंदिराला सहकार्य केलं पाहिजे. या ठिकाणी हे मंदिर नसून या ठिकाणी कुंभार समाजाच्या मुलांना राहण्यासाठी वसतिगृह आहे महाराज. असं थोडा तरी परोपकार आपल्याला घडला पाहिजे. कधी आपल्या खिसा जोपर्यंत गरम आहे. पण आपल्याला महाराज ते मोदीचे पैसे हजार रुपये पाचशे रुपये काय यायले ते तरी बरं आहे, म्हाताऱ्याला बिड्या काड्या तरी व्हायला. इमानदारीनं सांगतो, ही अवलादी म्हातारपणामध्ये एक रुपया सुद्धा देण्यात माय बापाला. तुम्हाला खरं सांगतो, मग ते कितीही मोठा असेल, नोकरीवाल्यांना तर फार हाल केले दादा, त्याचं तर नावच काढू नये.
जय श्री राम.
त्याला वाटते की आपण आईच्या पोटी नाही तर बायकोच्याच पोटी जन्मलो काय की.
जय श्री राम.
म्हणून तुम्हाला सांगतो की जोवरी चळणगा तोवरी म्हणती माझे माझे, मानिती लहान थोर सर्व सुखाची या काजे. आपला खिसा गरम आहे तो आज सगळे मानतात, पण आपला खिसा खाली झाला की आपल्याला कोणी विचारत नाही. पण माझ्या भगवान परमात्म्याला जर तुम्ही सर्वस्व अर्पण केलं तर माझा भगवान परमात्मा तुझ्या तुमच्या आमच्या पाठीमागे राहतो महाराज. एक वेळेस द्रौपदी आपल्या सुनाला सांगते, उत्तरे अगं या जगामध्ये कोणी कोणाचं नाही. आत्याबाई तुम्ही असं का म्हणता? अगं खरंच सांगते, या जगामध्ये कोणी कोणाचं नाही. आत्याबाई असं झालं काय? तुला खरंच सांगते, माझे पती जेव्हा धूत खेळत होते त्या कौरवांनी चाल टाकून माझ्या पतींना सर्वांना त्या ठिकाणी पणावरती लावलं आणि माझे पती हारले. त्यामध्ये मलाही लावण्यात आलं. महाराज, पत्ते खेळणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, आपल्या संसाराचा नाश होतो. आपल्याला विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती आहे. त्या पांडवाला सुद्धा कळालं नाही महाराज, त्यांनी आपली पत्नी धुतावरती पत्त्यावरती लावली महाराज, आणि ते हारून बसले पत्नीला. त्या ठिकाणी ती द्रौपदी कौरवाची झाली आणि कौरवाने त्या ठिकाणी तिला धर्मसभेमध्ये दुःशासनाने घेऊन आला आणि दुःशासनाला दुर्योधन म्हणतो, दुःशासना तिला सांग माझ्यासोबत लग्न तरी कर म्हणाव, नाहीतरी नग्न व्हायला तयार हो म्हणाव. महाराज त्या धर्मसभेमध्ये त्या गाईला आणण्यात आलं आणि ती विव्हळ होऊन रडू लागली. त्या धर्मसभेमध्ये एक सर्वात वयोवृद्ध व्यक्ती होती, ती म्हणजे गंगापुत्र भीष्माचार्य. गंगापुत्र भीष्माचार्य पांडव आणि कौरवामध्ये सगळ्यात वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानी व्यक्ती होते. असं एकच पात्र होतं महाभारतामध्ये की त्या पात्राला भगवान गोपाल कृष्ण भगवंत आहे हे कळत होतं.
झालं, संपलं वाटत.
अर्जुनाला भगवान मित्र असे वाटत होते, पण त्यांना भगवंत वाटत नव्हते.
सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे होतं. सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे.
फक्त गंगापुत्र भीष्मालाच असं वाटत होतं की भगवान गोपाल कृष्ण म्हणजे या जगाचा मालक आहे.
जय श्री राम.
ते संत होते, जाणते होते. आणि त्या ठिकाणी द्रौपदीनं गंगापुत्र भीष्म यांच्याकडे आपला पदर पसरला की तात्श्री माझी अब्रू तुम्ही वाचवा.